ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अनुभवात्मक विज्ञान शिक्षण सहज उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं टाटा पॉवरनं भिवपुरी परिसरातील गौलवाडी शाळेमध्ये एक समर्पित विज्ञान केंद्राची स्थापना केली आहे. या केंद्रामुळे विद्यार्थ्यांना पारंपरिक वर्गखोल्यांच्या पलीकडे जाऊन प्रत्यक्ष कृतीद्वारे विज्ञान शिकण्याच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. टाटा पॉवरच्या ह्या सामाजिक उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांमध्ये आनंद व्यक्त केला जातोय. या विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आतापर्यंत 550हून अधिक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात आलेत आणि विविध शाळांमध्ये विज्ञान विषयक सत्रांचं आयोजन सुद्धा केलंय. अनेक दिवस आणि महिन्यांपर्यंत चालणाऱ्या या कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना विज्ञान विषयातील संकल्पना प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून समजावून देण्यात येत आहेत. आगामी शैक्षणिक वर्षात हा उपक्रम आणखी विस्तारण्याची योजना कंपनीनं आखली आहे. गौलवाडी शाळेमध्ये कार्यरत असलेले हे विज्ञान केंद्र सहावी ते दहावीतील विद्यार्थ्यांसाठी आहे आणि इथे विज्ञान मॉडेल्स, प्रयोग किट्स, प्रात्यक्षिक साधनं तसंच संवादात्मक शिकण्याची संसाधनं सुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहेत. हे केंद्र प्रयोग आणि शोधाचं केंद्र म्हणून कार्य करते, जिथे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रात्यक्षिक आणि मार्गदर्शित कृतींच्या माध्यमातून वैज्ञानिक संकल्पना अधिक प्रभावीपणे समजून घेता येत आहेत. या उपक्रमाचा दीर्घकालीन आणि शाश्वत प्रभाव सुनिश्चित करण्यासाठी भागीदार संस्था आणि बाह्य STEM शिक्षण तज्ज्ञांच्या माध्यमातून शिक्षक आणि प्रशिक्षकांना सुद्धा शिक्षण देण्यात आले. आधुनिक अध्यापन पद्धती आणि प्रत्यक्ष कृतीद्वारे शिकवण्याच्या तंत्राचा वापर करून वर्गात अनुभव आधारित विज्ञान शिक्षण सुरू ठेवण्यासाठी सक्षम करण्यात आले. नियमित शैक्षणिक प्रक्रियेमध्ये व्यत्यय न आणता जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा सहभाग सुनिश्चित करण्यासाठी शाळेच्या वेळापत्रकानुसार सकाळी आणि दुपारी अशा दोन सत्रांमध्ये वर्गांचं आयोजन करण्यात येत आहे. कायमस्वरूपी पायाभूत सुविधा, मोबाईल पोहोच उपक्रम आणि शिक्षक क्षमता वृद्धी ह्यांचा समन्वय साधून टाटा पॉवर ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी समावेशक आणि विस्तारक्षम शिक्षण परिसंस्था तयार करते. यामुळे शैक्षणिक दरी कमी होते आणि विद्यार्थ्यांना भविष्यासाठी आवश्यक कौशल्यांनी सक्षम केलं जाते.